नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्हा कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, पुणे मांजरी, पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजचे पुणेचे कांदा बाजार भाव आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे मांजरी, कांदा आहे लोकल. तर आवक आहे त्र्याण्णव क्विंटलची. कांदा उन्हाळ, उन्हाळ कांद्याला कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरीत चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर चांगला भाव मिळाला असून पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती. कांदा आहे लोकल, आवक फक्त सात क्विंटलची. तर पुणे पिंपरीत कमीत कमी दर मिळाला आहे अडीच हजार रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे चौतीसशे पन्नास रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरीत चौवेचाळीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. कांदा आहे उन्हाळ. पुणे गुलटेकडी बाजार समितीत आवक सात हजार सातशे पंचवीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर मिळाला आहे बत्तीसशे, तर सर्वसाधारण दर आहे अडतीसशे पन्नास. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत आज पंचेचाळीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.